तुम्ही जवळजवळ 3 अध्यक्षांची निवड तुम्ही केलेली आहे.
दोन.
दोन अध्यक्षांची. परंतु महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतो की जे बेरोजगारी खूप वाढलेली आहे. परंतु SC STचे मुलं ज्यावेळेस व्यवसाय करायचं म्हणलं तर महामंडळाकडे गेलं तर महामंडळ त्यांना कर्ज देत नाही. बँकेमध्ये गेलं तर बँक त्यांना उभाही करत नाही. ते बेरोजगारांसाठी तुम्ही काय करणार?
तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये शिक्षण आणि बेरोजगारी जो प्रश्न आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात उभरताना दिसतोय आपल्याला. तर त्याच्यामध्ये ज्यावेळेस जे तरुण वर्ग आहेत, काय छोटे मोठे स्मॉल इंडस्ट्री आहे, त्यांना बँकेमार्फत आणि महामंडळामार्फत जे कर्ज वितरण होतं, परंतु अल्प प्रमाणात होतं आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जे लोक खरोखर व्यवसाय करणे इच्छुक आहेत, खरोखर ज्यांना व्यवसाय करतात त्या लोकांना मात्र पैसे मिळताना दिसत नाही. तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वरती संघटनेच्या माध्यमांना एक दबावतंत्र वापरून आणि जी बँकिंग सेक्टरमध्ये जे व्यवस्थापकीय संचालक जे अधिकारी वर्ग असतो त्यांच्यावरती त्या तरुणांचा जो आवाज आहे, त्यांचा जो प्रस्ताव आहे आणि प्रोजेक्ट आहे त्यांच्यापर्यंत पोचवून खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती वेगळ्या पद्धतीनं त्यांची मांडणी करून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या मुलांना, त्या तरुण व्यावसायिकांना आणि एज्युकेशनमध्ये जी मुलं ज्यांना ॲडमिशन पैशाअभावी ॲडमिशन मिळत नाही तर त्यासाठी संघटनेच्या माध्यमानं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पाठपुरावा करणार आहे.
महाराष्ट्रामध्ये आता ज्या ज्या वेळेस भाजपाचं सरकार आहे त्या त्यावेळेस जातीय दंगली प्रकरण जे खूप वाढलेले आहेत. आता आता बघतो आपण भोरचं प्रकरण, अनेक असे प्रकरण आहेत. असे प्रकरण झाल्यानंतर मातंग समाज झोपलेला आहे का असं लोकांना शंका वाटते.
नाही, तसं नाही आहे. काय असतं माहिती आहे का, आपल्यामध्ये सुद्धा एक आपण गेल्या 40-50 वर्ष बघतोय की ज्यावेळेस बाबासाहेबांनी देशाला घटना दिल्यानंतर जे आंबेडकर चळवळीची निर्मिती झाली आणि निर्मिती झाल्यानंतर त्या चळवळीमध्ये जो बौद्ध समाज जो प्रामुख्यानं जो पहिला शहाणा झाला त्या समाजानं इतर समाजाला ज्या प्रमाणामध्ये एक लहान भाऊ म्हणून त्याला एक आंबेडकर चळवळीचा ज्याला बाळकडू ज्याला लहानपणापासून आपल्याला मिळालं तर ते बाळकडू इतरांपर्यंत पोचलं नाही आणि त्याच्यामुळं शिक्षण आणि अंधश्रद्धा याच्यामधून वंचित राहिल्यामुळं बौद्ध आणि मातंगांची कधीही एकत्रीकरण झालेलं नाही. तर त्यासाठीच मातंग आघाडीच्या माध्यमानं आम्ही त्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ती जी आपली बाबासाहेबांची जी प्रमुख विचारधारा आहे ती लोकांपर्यंत पोचवून आणि जो अन्याय अत्याचार वाढतोय, जातीवाद वाढतोय त्याच्यावरती येणाऱ्या भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात जागृती करून त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
असणारी अंधश्रद्धा तर बाबासाहेबांनी रिपब्लिकनचा देत असताना धम्माचा पण विचार दिला होता. रिपब्लिकन आणि धम्म हे एकमेकांच्या हातात हात घालून गेलं तरच हे होईल. तर एक रिपब्लिकनचे तुम्ही आता नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष निवडताय आणि एका तरुण मुलाची पण निवड करताय, तर ग्रामीण भागात पसरलेला मातंग समाज आणि शहरात आलेला मातंग समाज यांच्यामध्ये धम्माच्या विचाराबाबत तुमची भूमिका काय? एक
येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ज्याप्रमाणे मी तुम्हाला अगोदर सांगितलं की अंधश्रद्धेचं प्रमाण थोडंसं असल्यामुळे आणि समाजाचं शिक्षणाचं प्रमाण अतिशय अल्प असल्यामुळे समाज मूळ विचार जो आहे, धम्माचा जो विचार तुम्ही सांगितला, जो प्रश्न विचारला, तो जो भगवान बुद्धानं जो विचार दिला तो मानवतावादी आणि समतावादी विचार आहे. ते होतं काय नेमकं, माणसाला बौद्ध धम्म घ्यायचं म्हटलं तर त्यांना जात सोडावं लागते का धर्म सोडावा लागतो, ह्या विवंचनेमध्ये समाज अडकलेला आहे. तर त्याला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपला प्रगल्भपणे तो विचार मांडून मानवता म्हणजे काय आणि समता म्हणजे काय आणि या देशामध्ये जो अंधश्रद्धा आणि जातीवाद जो आज मोठ्या प्रमाणात पुढे येतोय त्याला विरोध करण्यासाठी हे विचारधारा लोकांपर्यंत प्रभावी मांडून त्याच्यामध्ये घराघरी आणि विविध वाड्या वस्तीवरती जाऊन त्या विचाराची मांडणी करून प्रभावीपणे मांडणी करणार येणार भविष्यकाळामध्ये.
पण आता हिंदुत्ववाद्यांच्या एका विचार प्रणालीकडून मातंग समाजातल्या लोकांच्या मध्ये काही गैरसमज निर्माण केले जातात आणि त्यांच्यातले जे जात जाणीव आहे ती तशी टिकवून ठेवत करण्याचा पण प्रसार केला जातो आणि तशा पद्धतीच्या काही संघटना पण वाढत चाललेल्या आहेत. तर ह्या आव्हानाला तुम्ही कसं एकाच वेळेला जात पण टिकवायची आहे, पण एकाच वेळेला म्हणजे जातीवरचं पण राजकारण चालू आहे आणि त्याच वेळेला आपल्याला बुद्धांचा आणि आंबेडकरांचा समतावादी विचार सांगून पण संघटना वाढवायच्या आहे.
हां,
त्याच वेळेला आपल्या संघटनेत आपल्याच लोकांच्याकडून जर अशा संघटना जर निर्माण झाल्या एका विचार प्रणालीकडून, तर त्याला टॅकल करण्यासाठी किंवा त्याला एक आव्हान देण्यासाठी पार्टीचं एक मेकॅनिझम म्हणून काय काम करणार?
त्याच्यामध्ये मुख्य उद्देश असा आहे आमच्या पार्टीचा मेकॅनिझमचा की ज्यावेळेस एखादी विचारधारा समाजामध्ये जो आजपर्यंत जो समाज खऱ्या अर्थाने पाठीमागं होता त्या समाजाला ज्ञानाचं प्रमाण ज्ञानाचं न झाल्यामुळे त्यांना असं वाटतं की आता जो आपल्याला येणारी सत्ता जी आहे किंवा आता सत्ता ज्यांच्या हातात आहे ते आपले विकास करतील असे त्यांनी त्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण केला आहे. तर तो गैरसमज त्यांचा दूर करण्यासाठी प्रभावीपणे त्यांनी जो लोकांना स्मारक असेल, एखादे अजेंडे असतील किंवा हिंदुत्वावरती आधारित असणारे काय प्रोग्राम दिले असतील, तर हे प्रोग्राम कशा पद्धतीने आपल्या विकासाला अडचणी निर्माण करू शकतात, मूळ विकासापासून आपण कसं वंचित राहू शकतो, तो तो त्यांच्या मनामध्ये जो निर्माण झालेला जो विश्वास आहे समोरच्याबद्दल, तो विश्वास खोडून काढण्यासाठी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ही जी आपली जी मूळ विचारधारा आहे, ज्यांना जी विचारधारा बाबासाहेबांनी देशातल्या प्रत्येक शोषितांनी ह्याच्यासाठी निर्माण केली, ती विचारधारा प्रभावीपणे मान्य करून त्यांच्याशी संवाद साधून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून करण्याचा मी त्याचं थोडंसं आपण कव्हरेज घ्यावे असं विनंती करतो. थोडंसं एक या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष म्हणून अश्विन भाऊ खुडे यांच्या या ठिकाणी मी नियुक्तीचं त्यांना पत्र वितरित करीत आहे. तसेच आज या ठिकाणी दोघांना मी सूचना करेन की बाबा आपल्याला जे नियुक्ती दिलेली एक वर्षाची आहे आणि आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमाने आपल्याला जे बौद्ध आणि मातंग समाजामध्ये एक एकोपा निर्माण करून एक दुवा साधून येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण दोघांनी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने काम करावं असे या ठिकाणी मी सर्वांचा या आपल्या दोघांचा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि याच ठिकाणी ही पत्रकार परिषद संपली असं मी आपल्याला जाहीर करतो.